वाल्मिक कराडबद्दल एक धक्कादायक माहिती खुद्द बीडच्या पी एस आय अधिकाऱ्याने सांगितली. वाल्मिक कराडचा एन्काउंटर होणार होता, पण तो कसा वाचला याबद्दल त्या अधिकाऱ्याने संपूर्ण माहिती सांगितली. संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड ठरला. एक नंबरचा आरोपी म्हणून त्याला काही पुराव्याच्या आधारे सीबीआय आणि एस आय टीने स्पष्ट केलं. पण स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय, मी निर्दोष आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी माझं कोणतंही कनेक्शन नाही. मला राजकीय नेत्यांनी फसवलं आहे. पण सी I D आणि एस आय टीकडं जे पुरावे मिळालेत त्यावरून तर हेच सिद्ध होतंय, संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचं कनेक्शन होतं. कारण की ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्या दिवशी सुदर्शन घुले, विष्णू साठे आणि वाल्मिक कराडचे फोन झाले होते. याशिवाय अनेक हॉटेलमध्ये वाल्मिक कराडचे आणि आरोपींचे C C T V footage मिळाले. त्याच कारणामुळे बीडच्या एका पी एस आय अधिकाऱ्याला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मिळाली. नेमकं त्या पी एस आय अधिकाऱ्याने काय सांगितलं, चला सविस्तर पाहू.
अ, रामकृष्ण हरी मित्रांनो. अ, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल अ, खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. अ, त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर अ, जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर अ, बीडचेच, तर अ, त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो. त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, अं, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी अं, बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगा लपवण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा अं, होणारही नाहीत कदाचित. अं, त्यांना खूप सपोर्ट आहे, आपले महाराष्ट्राचे अं, गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, अं, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, अं, कालच्या व्हिडिओ नंतर अं, हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी अं, महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस अं, डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही, चार नाही, दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज दोन गाड्या चेंज करतो, अं, इथून पुढे दोन कार्ड, दोन मोबाईल, दोन I M E I सगळे चेंज करणार, दोन स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललोय मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इन्स्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा Ranjit Reddy P S I Insta I D आहे त्याला आणि Facebook P S I Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो. एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय, टेक केअर.